नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच पाहिजे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की जर घर आवरायचं म्हटलं की कितीही प्रयत्न केले तरी पुन्हा पसारा होतोच. पण काही सोप्या टिप्स फॉलो केल्या तर कायम स्वच्छ आणि आवरलेलं घर दिसेल. तर आज मी तुम्हाला 7 अशा जबरदस्त टिप्स सांगणार आहे की ज्याने तुमचं घर झटपट असं आवरलेलं दिसेल. चला तर मग सुरुवात करूया. पहिली टिप्स आहे की घाईत डबा तयार केला की मागची आवरावरी राहून जाते, मग संध्याकाळी परत येऊन आवरण्याची ताकदही नसते, मग स्वयंपाकघरामध्ये वासही सुटतो. मग सकाळची ही घाई टाळण्यासाठी डब्यासाठीची पूर्वतयारी रात्रीच करून ठेवा. चिरलेली भाजी फ्रीजमध्ये खराब होत नाही. मग भाजी चिरून त्यावर थोडंसं पाणी शिंपडून ठेवून द्यायचे. सकाळी फक्त फोडणीला टाकली की काम झालं. सेकंड टिप्स आहे, आपण बाहेरून काही आणले की त्याचे डबे साठवून ठेवतो. मग स्वयंपाकघर फार आपलं असं भरलेलं दिसतं. मग ते प्लॅस्टिकचे डबे जे रिसायकल करायला हवे ते आपण करत नाही, ते घरात आपण साठवून ठेवतो. त्यात आपल्याला काहीतरी वस्तू ठेवायला लागेल यासाठी आपण ते साठवून ठेवतो. पण तसं न करता प्लॅस्टिक आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. घरात सामान जेवढं कमी तेवढं घर आपलं स्वच्छ दिसेल. तिसरी टिप्स आहे, घरात जेवढे पण दरवाजे आहेत त्या प्रत्येक दरवाजापाशी पाय पुसणे ठेवा. यामुळे फरशी स्वच्छ राहण्यासाठी फार मदत होते. मग खुर्च्यांचे पायाखालून सुद्धा ते खराब होत नाही. ते साफ करण्याकडे आपण लक्षच देत नाही. खुर्चींचे जे पाय असतात तिथे मग ते सुद्धा धुणे गरजेचे आहे. म्हणून प्रत्येक वेळी आपले जे पाय पुसणे आहे ते स्वच्छ ठेवा. चौथी टिप्स आहे की आपल्या घरी शूरॅक असतो पण तरीही आपण त्याचा वापर करत नाही, चपला बाहेरच ठेवतो. मग त्यापेक्षा शूरॅकचा वापर करा. त्यात जास्तीत जास्त खण असेल तर त्यात काही सामान ठेवू शकतो. म्हणजे जसं की आपण जे जास्ती वापरत नाही अशाही वस्तू आपण त्या शूरॅकमध्ये ठेवू शकतो. पाचवी टिप्स आहे, आपण घराची जमीन साफ ठेवतो, म्हणजे जी फरशी असेल ती, पण भिंतीकडे लक्षच देत नाही. मग घराच्या भिंतीवरही सुका कपडा फिरवायचा आहे. घर स्वच्छ दिसेल. भिंती स्वच्छ ठेवणेही तितक्याच गरजेचे असतात, कारण त्यावर धूळ बसलेली असते. आणि सहावी टिप्स आहे, घरातल्या लोकांमध्ये कामे वाटून घ्या. एकावरती भार असल्यास काम फटाफट करण्याच्या नादात व्यवस्थित होत नाहीत. घर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी त्या घरात राहणाऱ्या प्रत्येकाची आहे, हे प्रत्येकाला त्याची जाणीव करून द्या. सातवी टिप्स आहे, लहान लहान खण असलेल्या ज्या बॅग्स आता बाजारामध्ये खूप साऱ्या बॅग्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग आहेत, त्या तुम्ही विकत घेऊन या आणि त्या वापरा. त्या जागी कमी म्हणजे जागाही कमी व्यापतात आणि सगळा सामान त्या बॅगेमध्ये ऑर्गनाईज आपल्याला करता येतो. या 7 सोप्या टिप्स फॉलो केल्या तर घर कायम स्वच्छ आणि टापटीप राहील. तुम्हाला सर्वात जास्त उपयोगी वाटलेली टीप कोणती ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. असेच उपयुक्त आणि सोपे किचन किंवा घरगुती टिप्स पाहण्यासाठी हर्षलाज रेसिपीजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.